आजचा मिनी व्लॉग आहे ना, आम्ही बनवणार होती साधा, सहजच बनवायला गेलेली आणि बनता बनता शेवटपर्यंत एवढा खास झाला ते माझं मलाच कळालं नाही. आता काय झालं, आम्ही चाललेलो कोपरखैरणीला. दाजींनी अं, कारभाऱ्यांना बोलवलेलं होतं. म्हणलं चला कोपरखैरणीला चालले, तर म्हणलं मला शॉपिंग करायची होती, मला एक दोन ड्रेस घ्यायचे होते. म्हणून कारभारी म्हणाले चल चल. म्हणजे आम्ही आता चल म्हणता म्हणता निघालो तर का ह्यांच्या अ, नंदुबाईच्या नवीन फ्लॅटसाठी ना झोका बनवलेला ना, त्याच्या उशा म्हणजे आमच्या इकडून बनवले त्या इथंच राहिलेल्या, त्या पण घ्यावं म्हटलं. आता नंदुबाईकडे चाललोय, मग काहीतरी गोडधोड तर घेतलंच पाहिजे ना. ती छेना मिठाई आहे ना, ती नंदुबाईला आवडते, ती त्या म्हणाले ते घेऊन ये. आ आता मिठाई घ्यायला गेलोय तर मला हे टेस्ट करायचं आहे, ते टेस्ट करायचं आहे, चालतं. दुकानवाला आपल्या ओळखीचाच आहे मिठाईवाला, त्यांनी दिली अंजीर मिठाई खायला. आ भारी लागली बरं का, पण छेना मिठाई ऑलरेडी घेतलेली होती. तर अशा प्रकारे पहिली आमची शॉपिंगची सुरुवात आमच्या घरापासूनच झालेली होती. आणि आता चाललेलो होतो डायरेक्ट कोपरखैरणीला. आईशपथ, असलं चार वाजता ऊन लागत होतं ना, मोबाईल चालू आहे काय बंद आहे ते सुद्धा कळत नव्हतं. आता मला माहिती आहे की लई जण विचारत होते का नाही व्हिडिओ बनवला, काय नाही व्हिडिओ बनवला. जाऊ दे ना आता, ते सोडून द्या का नाही व्हिडिओ बनवला ते. आता अर्धा पाऊण तासातच आम्ही पोचलो कोपरखैरणीच्या नंदुबाईच्या नवीन फ्लॅटमध्ये. पण मी तर तुम्हाला आता नाही दाखवणार, ते लोक आत्ताच त्यांच्या नवीन फ्लॅटचा ना वास्तुशांती पूजा झालेली आहे. ह्याच्यानंतरचा जो व्हिडिओ येईल का नाही तो डायरेक्ट नंदुबाईच्या नवीन फ्लॅटचा येईल. त्या फ्लॅटमध्ये सामान ठेवून आम्ही तिथं काहीतरी काम केलं आणि तिथनं आलो नंदुबाईच्या जुन्या घरी. तिथनं चाललेलो आता वाशीच्या मिनी मार्केटला. पोरांना घालवलं ट्युशनला. पण काय म्हणायचं, नंदुबाईची ही धन्नो कशावरनं रुसलेली, चालता चालू होत नव्हती. दोघं पण किक मारून मारून दमले.
हे खोपडी तुटलेली ती स्कूटी.
तू लाव, तू एक एक मार.
लाईट बंद कर पहिलं तू. लाईट चालू. आता तू लाईट बंद कर तर होईल.
तू आतुला शिकव गाडी. झाली.
एक तर नंदुबाईची धन्नो चालू होत नव्हती आणि त्यात माझी बारकी सासू धन शिकवत्या कशी गाडी चालवायची. नंदुबाई हायपर झालेल्या होत्या. लय बाबा हसलो की एकानं गाडीवर बसायचं आणि दुसऱ्यानं किक मारायची, ही अवस्था आहे नंदुबाईच्या स्कूटीची. पोचलो बाबा खडाडाम खडाडाम. नंदुबाईच्या मागं बसून राम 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 करत करत कसं तरी मिनी मार्केटला पोचलो. असली गाडी चालवतो. आता इथं ना कारभाऱ्यांनी माझ्यासाठी आहे ना वाढदिवसाचा नवीन ड्रेस घेतलेला आहे. लय शॉ शॉपिंग केली बरं का, पण मी तुम्हाला नाही दाखवणार कुठला ड्रेस घेतला नंदू सॉरी कारभाऱ्यांनी माझ्यासाठी. मी डायरेक्ट तुम्हाला वाढदिवसा दिवशीच दाखवणार की मला कुठला ड्रेस घेतलाय. लय भारी आहे बघा, लय झाक, एकदम नवीन स्टाईलवाला आहे. मग काय, मी शॉपिंगला गेली, नंदुबाईनं मोके पे चौका मारला, मस्तपैकी त्यांनी पण शॉपिंग करून टाकली बया. हो नाही नाही म्हणता म्हणता आम्ही तीन चार तास मिनी मार्केटमध्येच होतो. घरी आला लय उशीर झाला बघा. मग काय, नंदुबाईकडून मी केस कापून घेतली, मस्त दिसतात त्यांना. पुढची जर कटिंग कटिंग शटिंग करून घेतली.
बघा दोघींनी असं बघा, असं इकडं.
ही एकतर माझी नंदुबाई आणि ही दुसरी आहे ती अर्चना, माझ्या नंदुबाईची बारकी जाऊबाई.
डोसा कसा जाड चढ हा स्वस्त.
तिनं तिच्या घरी आंबोळ्या, ढोसी नाहीत बरं का, आंबोळ्या एकदम पातळ पातळ असतात ना, त्याचा मेनू होता तिच्या घरी. तिनं मग खास आमंत्रण सांगितलेलं आहे की नीलम वहिनी तुम्ही आज आमच्याकडे जेवायला यायचं.
अर्चनाचा डोसा, अं, आंबोळ्या आंबोळ्या.
मस्त बटाट्याचं भाजी आणि खोबऱ्याची चटणी आणि त्या आंबोळ्या, वा तोंडालाच पाणी सुटलेलं होतं. ह्यांचं जेवण चाललेलं, आपण तर पाहुणं, मग काय काय बसायचं काम होतं आपलं. तर पोरांना म्हणलं चला तुमच्या टी व्हीवर नीलम कुंभोड्याचा चॅनल लावा ना. पोरांनी N I L M Kumbhawade नाव टाकता टाकता त्यांचा सात जन्म त्यांना आठवले. बाबा एवढं खतरनाक आमचं आडनाव आहे बाबा. स्वतःला मोठ्या टी व्हीवर बघायचं म्हणजे आयुष्यपत कधी माझं स्वप्न पूर्ण व्हायचं. खरोखर मी अशी मोठ्या टी व्हीवर येणार. स्वतःचा व्हिडिओ बघायला लय भारी वाटत होतं बघा. ही बारकी सिया तर कन्फ्यूज झाली, टी व्हीकडे बघत्या माझ्याकडे बघत्या.
सिया कोण आहे? कोण आहे ती? कोण आहे?
ही अर्चनाची मुलगी आहे बरं का सिया, ती लय भारी कन्फ्यूज झालेली, ती टी व्हीकडे बघत होती माझ्याकडे बघत होती. तिला बघून तर मला लय भारी वाटत होतं. आणि स्वतःचा फोटो आणि व्हिडिओ मोठ्या टी व्हीवर बघायचा, आहा किती भारी माझे फोटोला आलेत ना. कारभाऱ्याने हे फोटो काढलेले होते मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी. काय क्लॅरिटी, ये कसली सुंदर दिसत होती टी व्हीवरती. हा हा मला माहिती आहे दुनियेनं राहू दे व राहू दे, पण आपण स्वतःला अगोदर पसंत केलं पाहिजे. आणि मी स्वतःला खूप पसंत करते, स्वतःच्या प्रेमात मी पागल आहे पागल. आता जसं कळालं, आता स्पेशल व्हिडिओ का झाला तुम्हाला सांगते. म्हणजे आम्ही गेलेलो शनिवारी आणि एकवीस डिसेंबरला होता आमच्या लग्नाचा वाढदिवस, जसं हे नंदुबाईला माहीतच होतं. मग काय संध्याकाळचं सेलिब्रेशन करायचं ठरवलं, पोरांच्या नावाने केक आणला, मामा मामी स्पेशल केक झालं ना. रात्री मग एवढं आम्ही दुपारी तीनला गेलेलो आणि ॲनिव्हर्सरी चालू व्हायच्या अगोदर रात्री बारा वाजताच आम्ही ॲनि सेलिब्रेशन चालू केलं. आता इथं हसायला काय आलेलं, ज्याच्या कपाळावर जास्त कुंकू लागतात, कुंकूवर म्हणजे अक्षता लागतात, त्याच्यावर जास्त प्रेम का त्यांच्या म्हणजे कारभाऱ्यांच्यापेक्षा माझ्या कपाळावर जास्त अक्षता लागल्या ना, म्हणून मी म्हटलं नंदुबाईचं माझ्यावर जास्त प्रेम आहे बघा, म्हणून जास्त हसायला येत होतं, दुसरं काही नाही. अहो लय कंटाळा पण आलेला आणि मज्जा पण येत होती. हे बघा माझी केस शॉर्ट केली, जरा लॉंग झालेली, खाली शेपूट वाढलेला, तो जरा असा कट केला नंदुबाईनं, नंतर कधीतरी दाखवेन, आता फक्त पुढनं बघा. मग काय अर्चना म्हणजे त्यांची जाऊबाई, तिची पोरं दोन, नंदुबाईची दोन पोरं, माझं एक, पोरांची तर बाबा मज्जाच धिंगाणाच चालू होता. कधी केक कापतोय आणि कधी खातोय. मस्तपैकी कुठला रसगुल्ला, कुठला हो मलाई कोणता केक आणलेला का रसगुल्ला, मला नाव आठवना झालंय, तसा काहीतरी केक आणलेला. पहिल्यांदाच मी ट्राय करणार होतो, मजा तर लय येत होती. म्हणजे तशी काय आम्ही ॲनिव्हर्सरी से सेलिब्रेट नाही करत कधी, पण असेच माझं कधी मग नंदुबाई सेलिब्रेट करते, कधी माझी भाऊजं सेलिब्रेट करते, कधी जाऊबाई, दुसरेच सेलिब्रेट करतात आमची ॲनिव्हर्सरी. आता काय झालं, आम्हाला काढायचं होतं लाईट बंद करून घ्या.
चला लाईट लावूया.
आणि
ए, थांब, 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 थांब. ए, थांब. ए, थांब, थांब.
अशी सगळी पोरं येड्या भंबटण्यासारखी करत होती. लाईट बंद करून फोटो काढावं तर घर डोक्यावर घेतलेलं होतं. केक काकाय कापायच्या वेळेला हॅपी ॲनिव्हर्सरी बोलायचं तर अगोदर हॅपी बर्थडे काय बोलतात आहे आणि हॅपी क्रिसमस पण काय बोलतात आहे. काय बाबा हे तर बाबा माझा चिकू, माझा आमचा भाचा हसून हसून येडा झालेला, त्याच्या तोंडाला केक फासलेला. असा काहीतरी नंदुबाईच्या घरी आमच्या ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन झालं. Thank you thank you Nandubai, Daji, Archana, तुम पार्टीसाठी, आंबोळ्यांसाठी, केकसाठी, सर्व गोष्टीसाठी thank you. दादागिरी, दादाच्या पुढे बरं नशीब गिरी, ती दादागिरी वाटते मला पण.
दादागिरी.
दादा आम्ही काय, आम्ही दरवर्षी ना सेलिब्रेशन नाही करत, आम्ही मंदिरात जातो. आता हे हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा. दुसऱ्या दिवशी आणलं माझ्या जाऊबाईनं आणि दिरांनी माझ्या, त्यांनी केक आणला. त्याच्यावरती लिहिलेलं होतं दादागिरी, दादागिरीच होते, दादा वहिनी लिहिलेलं होतं केकवरती, तर दादागिरी ऐकायला येत होतं. काय पण बोला, केक मस्त होता, काहीतरी ते रेड वेल्वेट टाईपमध्ये केक होता. तर असं काहीतरी दोन ठिकाणी आमचं सेलिब्रेशन झालं, एक नंदुबाईच्या घरी आणि एक जाऊबाईनं केक आणलेला होता. जाऊबाईला आणि भाऊंना सुद्धा खूप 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 thank you. Photo तर लय मस्त आले. रात्रीचं झोपत होतं, आम्हाला झोपेतनं उठवलेलं, त्यामुळे माझा असा अवतार आहे. हो जाऊबाईचा डुग्गू केक पण खाऊन देत नव्हता आणि कापून पण देत नव्हता, त्याने एक डोक्यावर घर घेतलेलं होतं. तर ही अशी माझी क्यूट क्यूट छान छान फॅमिली आहे. दोन्ही फॅमिलीमध्ये आमचा वाढदिवस साजरा करण्यात आला, लग्नाचा वाढदिवस हो. तर तर कारभारी, अशा प्रकारे आपण एकमेकांचं न डोकं न फोडता नवीन वर्षात पदार्पण केलेलं आहे बरं का. हॅपी ॲनिव्हर्सरी कारभारी.